हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. रोजची सकाळ ही आपल्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येत असते. सकाळच्या रम्य आणि शुभ्र वातावरणामुळे आपले मनही सकारात्मक बनत असते. रोज सकाळच्या सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला दिवसभर प्रसन्न आणि प्रोत्साहन देणारा ठरत असतो. अशाच सकाळच्या शुभ्रतेला प्रोत्साहन देण्यासाठी आज आपण 20 असे सुविचार पाहणार आहोत. सकाळचे सुंदर विचार. 1. प्रत्येक नवीन दिवस एक नवीन सुरुवात असतो. 2. जीवन म्हणजे तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करण्याची एक संधी असते. 3. सकाळची शांतता दिवसाची ऊर्जा आहे. 4. जे आपण आज करता तेच आपले भविष्य निर्माण करतो. 5. आपल्या ध्येयासाठी प्रयत्न करा, परिणाम नक्कीच मिळतील. 6. सकाळची हसतमुख सुरुवात दिवसाची कामे सोपी करते. 7. आजचे दिवस आपले भविष्य घडवते. 8. सकारात्मक विचारांचं सामर्थ्य अनंत असतं. 9. जो दुसऱ्यांसोबत चांगला वागत आहे तोच तुमचा खरा मित्र आहे. 10. त्यांच्यावर विश्वास ठेवा जो तुम्हाला तुमच्या क्षमतांचा अंदाज देतो. 11. कठीण वेळी देखील आशा सोडू नका. 12. स्वतःला ओळखा, तेव्हा जीवन अधिक सुंदर दिसते. 13. एक छोटा पाऊलही मोठ्या प्रवासाची सुरुवात असू शकते. 14. मेहनत आणि धैर्य हेच यशाची गुपितं आहेत. 15. इतरांसोबत जास्त वेळ घालवणे तुमचं मनोबल वाढवते. 16. आशावाद जीवनात रंग भरतो. 17. जे केले त्याला चांगलं करा, त्यांचा परिणाम निश्चितच होईल. 18. सकाळची उजळणी आपल्याला दिवसासाठी ताजेतवाने बनवते. 19. प्रेम आणि आस्थेची शक्ती चमत्कारिक असते. आणि 20. आत्मविश्वास तुमच्या अंतर्गत शक्तीला जगासमोर आणतो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.